शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की दाबा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थितीसंदर्भात ताजा अंदाज देणार आहे हवामानात आता बदल होऊ लागले आहेत मान्सून अंदमानात दाखल होण्यासाठी अनुकूल स्थिती निर्माण झाली आहे मान्सूनचा प्रवास आता दोन दिवसात सुरू होईल असा अंदाज आहे यावर्षी स्थिती असल्यामुळे महाराष्ट्रात आणि भारतात मान्सून चांगला बरसेल अशा प्रकारचा अंदाज तयार झालेला आहे गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी दोन्ही समुद्रात बाष्प अधिक असल्यामुळे मान्सूनसाठी अतिशय पूरक वातावरण आहे महाराष्ट्रामध्ये सध्या कुठेही ढगाळ परिस्थिती किंवा पावसाचं तर नाही महाराष्ट्रात स्थानिक वातावरण होऊन विरळ पाऊस पडत राहणार आहे मात्र एकूण पावसात जोर कमी असला तरी दक्षिण भारतात पावसात जोर आहे म्हणजे दक्षिण कर्नाटक असेल तामिळनाडू केरळमध्ये जोरदार पावसाची परिस्थिती आहे याचा थोडा परिणाम महाराष्ट्रामध्ये अजूनमधून होत राहील अंदमानाच्या दिशेने वातावरण सरकत आहे परंतु वीस एकोणीस तारखेला देखील अंदमानात पाऊस दाखवलेला नाही आपण वीस तारखेला अंदमानात पावसाळी वातावरण तयार होताना स्पष्टपणे बघतो एकवीस तारखेपासून मुसळधार पावसाचं वातावरण अंदमानात होईल या मॉडेलनुसार महाराष्ट्रात मात्र पावसाची बरीच उघडी तयार होईल एकाच वेळेस केरळ आणि तामिळनाडूमध्ये पावसाळी वातावरण तयार होत आहे खऱ्या अर्थाने बावीस तारखेपासून पावसाळी वातावरण अंदमानात अधिक होत असल्यामुळे बावीस तारखेच्या दरम्यान मान्सून अंदमानात जाहीर केला जाऊ शकतो अरबी समुद्रातून देखील पावसाळी परिस्थिती थोडी पुढे सरकत असून अंदमानात देखील पावसाळी परिस्थिती आहे त्यामुळे हे मान्सूनचं वातावरण पुढे सरकण्यास कारणीभूत ठरू शकतं मात्र अंदमानातील वादळी परिस्थिती काल बऱ्याच मॉडेलनी पूर्वेला दाखवलेली आहे त्यामुळे जर तसं झालं तर मान्सून गतिमान पद्धतीने पुढे सरकेल सव्वीस तारखेला आपण बघतो की वातावरण मध्य बंगाल चोपासागराकडे सरकतं आहे जे वातावरण म्हणजे भारताच्या विरुद्ध दिशेने जाईल असं वाटत होतं ते काही अंशांनी पूर्व भारताकडे सरकते सत्तावीस तारखेला बंगाल चोपासागरातून मान्सून पूर्वेकडे सरकण्यास मदत होईल साधारण अंदमानात मान्सून आल्यानंतर आठ दिवसाचा कालावधी त्याला केरळमध्ये पोहोचण्याचा लागतो आणि तो याही वर्षी लागणार आहे अंदमानासह केरळात स्कायमेटने देखील वीस तारखेपासून पाऊस दाखवला आहे मान्सूनची पुढची प्रगती एकवीस तारखेपासून होऊ शकते असा स्कायमेटचा अंदाज आहे आपण तेवीस तारखेपर्यंत बघतो खूप मोठं पावसाळी वातावरण अंदमानात तयार होणार आहे आणि वातावरणात मोठा बदल आपण बघतो की एकाच वेळेस अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातून पावसाची परिस्थिती पुढे सरकते आहे चोवीस तारखेला जी वदळी परिस्थिती म्यानमारच्या दिशेने सरकेल असं वाटत होतं ती आता सर्वच मॉडेल पूर्वेकडे सरकताना दाखवत आहेत आणि एकूणच मान्सूनला पूरक अशा प्रकारचं वातावरण स्कायमेट दाखवतं आहे साधारण एकोणतीस तीस, तीस तारखेच्या दरम्यान केरळपासून जवळपास गुजरातपर्यंत पश्चिम किनारपट्टीलाही पावसाळी वातावरण अरबी समुद्रात तयार होण्याची शक्यता आहे म्हणजे आपण एकतीस तारखेपर्यंत जरी बघितलं तर मान्सूनचे वारे बऱ्यापैकी पुढे सरकण्यास मदत होणार आहे आपण फक्त स्कायमेटचा विचार केला तर मात्र केरळमध्ये वेळेच्या अगोदर मान्सूनचे संकेत आहेत आपण एक जूनला बघतो जवळपास केरळपासून गुजरातपर्यंत अतिशय अनुकूल परिस्थिती निर्माण झालेली आहे अर्थ थोडं केरळमध्ये स्कायमेटच्या अंदाजानुसार मान्सून पुढे वेळेच्या अगोदर सरकण्याची शक्यता आहे अरबी समुद्र बंगालच्या उपसागरात आता वातावरण बदलू लागलं आहे ई सी एम डब्ल्यू मॉडेलने दक्षिण अंदमानात पावसाची परिस्थिती उद्यापासून दाखवली आहे आपल्या अंदाजानुसार दक्षिण अंदमानात एकवीस तारखेला मान्सूनपूरक वातावरण बावीस तारखेला अंदमानात मोठं पावसाळी परिस्थिती असणार आहे चोवीस तारखेला एक वादळी परिस्थिती केरळ आणि अंदमान या दोन्ही ठिकाणी तयार होते पंचवीस तारखेला जी वादळी परिस्थिती अंदमानात तयार झाली आहे ती पूर्व भारताच्या दिशेने सरकू लागेल बंगालच्या उपसागरातील बाष्प या वादळामुळे थोडं कमी होईल परंतु अरबी समुद्रातून बाष्प पुढे सरकण्यास अनुकूल स्थिती निर्माण होईल एकूणच अरबी समुद्रातूनही मान्सून पुढे सरकण्यास अनुकूल वातावरण तयार होत आहे आपण ई एम डब्ल्यू मॉडेलनुसार जर मान्सूनची स्थिती बघितली तर केरळमध्ये वेळेच्या अगोदर मान्सून येण्यासाठी अनुकूल वातावरण आहे सध्या महाराष्ट्रामध्ये कुठलंही पावसाळी वातावरण विशेष करून दिसत नाही विशेष ढगाळ ही आज नाही आहे आज दुपारी जळगावला त्रेचाळीस अंशेष तापमान राहील इतरत्र मात्र अकोल्याला चाळीस आणि इतर ठिकाणी चाळीसपेक्षा कमी तापमान राहणार रह। आहे उद्यापासून मात्र प्रत्येक दिवशी तापमान वाढत जाईल आणि एकवीस तारखेला जळगावला सत्तेचाळीस अंशेष तापमान होईल हा अंदाज अजून कायम आहे एकवीस तारखेपासून वातावरणात बदल व्हायला सुरुवात होईल त्यामुळे एकवीस बावीस तारखेला अंदामानात मान्सून येण्यास अतिशय अनुकूल वातावरण आहे पहिलं कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरामध्ये चेन्नईच्या किंवा विजयवाडाच्या चे दरम्यान तयार आहे हळूहळू हे मध्य बंगालच्या उपसागराकडे सरकेल आणि हे आता पूर्व भारताकडे जाण्याची शक्यता आहे आपण यापूर्वी सांगितलं होतं की वादळी परिस्थिती निर्माण होत असली तरी ती लगेचच त्याची दिशा निश्चित नसते दिशा बदलत राहते आपण बघतो म्यानमारच्या दिशेने थोडं सरकून हे पूर्व भारताकडे सरकण्याचा अंदाज आता तयार झाला आहे ही पहिली वादळी परिस्थिती बंगालच्या उपसागरात तयार होते वादळाची दिशा बदलत असून पूर्व भारतावर त्याचा प्रभाव निर्माण होणार आहे आणि त्यामुळे मान्सून पुढे सरकण्यास आता अनुकूल वातावरण तयार आहे सुरुवातीला हे वातावरण भारताच्या विरुद्ध दिशेने जात असल्यामुळे मान्सूनला पुढे सरकण्यास मर्यादा येतील असं वाटत होतं हे वातावरण जर बदलल्यास मान्सून वेळेच्या अगोदर भारतामध्ये एखाद दोन दि, दिवस येऊ शकतो आपण या मॉडेलचा धावतंदाज जरी घेतला तरी बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातून थोडं वातावरण राहील पश्चिम महाराष्ट्रात थोडं वातावरण राहू शकतं परंतु एकूणच अठरा तारखेपासून पुढे पावसाळी वातावरण महाराष्ट्रातलं कमी होईल विरळ स्वरूपात स्थानिक वातावरण तयार होऊन काही ठिकाणी पाऊस पडेल परंतु आता पावसात जोर महाराष्ट्रातील मान्सूनपूर्व सरींचा कमी होणार आहे आपण बघतो बंगालच्या उपसागराच्या मध्यावर पहिलं वादळी क्षेत्र एकवीस बावीस तारखेला तयार होईल सुरुवातीला जरी म्यानमारच्या दिशेने ते जाईल असं वाटत होतं तरी आता मात्र त्याची दिशा बदलण्याचा अंदाज आहे पूर्व भारताकडे ते सरकते अजूनही याची दिशा बदलू शकते दिली वादळी परिस्थिती बंगालच्या उपसागरात तयार होणार आहे आणि विशेष म्हणजे ती पूर्व भारताकडे सरकते आपण या वातावरणावर लक्ष देऊन आहोत महाराष्ट्रातील पाऊस वातावरण हे विरळ स्वरूपात स्थानिक वातावरणानुसार चालू राहील परंतु प्रभाव कमी होणार आहे आपला आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाइक करा शेअर करा चॅनलला सब्सक्राइब करा धन्यवाद जै जय महाराष्ट्र जय वैद